थंडीच्या दिवसात सगळ्याच भाज्या भेटतात, पालेभाज्या, फळभाज्या. जे वाटाणे वर्षभर पटकन आपल्याला उपलब्ध नसतात ते हिवाळ्यात उपलब्ध असतात. तर आज वाटाणे आपण घालतोय पालकसोबत, vatanapalak. चला, एक छोटा कुकर ठेवला आहे गॅसवर, एक पळी तेल घातलं, तेल तापलं की जिरं घालूयात. पालेभाजी म्हटलं की जिरं आलंच. आज आपण मोहरी घालत नाही, जिरं घालतोय. मोहरी नाही म्हणून जिरं थोडं जास्त घातलं आहे. जिरं लगेच फुललं आहे. त्याच्यामध्ये एक मध्यम कांदा बारीक कापून घातला आहे. कांद्याला आपल्याला लाल करायचं नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा जाईल एवढंच, म्हणजे बाकीचे इन्ग्रेडियंट आपल्याला घालायला. तर आपण घेतलेत वाटाणे, एक छोटी वाटी वाटाणे मी इथे घालते. थोडे कमी वाटतात म्हणून मी अजून थोडे घालते. थंडीमध्ये वाटाणे मुबलक प्रमाणात असतात. सगळ्याच भाज्या थंडीतल्या खायला पाहिजेत. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना palak आवडत नाही, तर अशी vatanapalak तुम्ही करून पहा एकदा, नक्कीच आवडेल. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा डिनरसाठी, लंचसाठी, घरच्यासाठी देखील बनवू शकता. मुलं देखील आवडीने खातील. ऑफिस डब्यासाठी, स्कूल डब्यासाठी द्यायची असेल तर थोडीशी सुकी करायची आणि घरच्यासाठी असेल तर थोडीशी ग्रेव्ही बनवली तरी चालेल. तर आता आपण याच्यामध्ये वाटाणे थोडे परतून दिले कांद्यासोबत आणि मग बारीक कापलेला भरपूर लसूण आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्या. त्याला थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता काही पावडर मसाले, थोडीशी हळद घालूयात. पालेभाज्यांना हळद नाही घातली तरी चालतं, पण आपण वाटाणे घातले म्हणून थोडीशी घातली. लाल तिखट घातलं आहे थोडंसं, कारण हिरव्या मिरच्यांचे तुकडे आपण घातलेत. आणि 2-4 दाणे ओव्याचे घातलेत. वाटाणा आहे म्हणून ॲसिडिटी वगैरे नको म्हणून थोडासा ओवा आणि थोडीशी धना पावडर घातली. आता आपण एक चमचाभर पोहे खायचा चमचा, एक चमचाभर चण्याचं पीठ घातलं आहे, चणा डाळीचं. आता याला मिक्स करून घेऊया. चणा डाळीचं पीठ एक बाइंडिंग येण्यासाठी, वाटाणे आणि palak वेगळे वेगळे व्हायला नकोत म्हणूनसाठी. इथे हवं तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील वापरू शकता थोडासा, किंवा मग कुठलंही ज्वारीचं बाजरीचं पीठ देखील वापरू शकता. जी पालकची भाजी हाटून केली जाते त्याला बाजरीचं पीठ घातलं जायचं थोडंसं. इथे मी चण्याचं पीठ घातलेलं आहे थोडंसं. याला मिक्स करून घ्यायचं, कारण या कांदा आणि वाटाण्यासोबत आपल्याला हे पीठ शिजू द्यायचं आहे. पीठ ते शिजलं जाईल तोपर्यंत आपण एक टोमॅटो, मोठा टोमॅटो घेतला आहे मी, 2 बारीक कापून घेऊयात. palak म्हटलं की त्याच्यामध्ये थोडंसं आंबटपणा म्हणजेच टोमॅटो घातलं तर मस्त चव वाढते. एक मोठा टोमॅटो धुवून बारीक कापून घेतला आहे आपण.
त्यालाही या बाकीच्या मसाल्यासोबत चांगलं मिक्स करूयात. गॅस बारीकच ठेवला आहे, कुठे मोठा गॅस केला नाही, कारण भांडं गॅसवर ठेवूनच आपण सर्व भाजीची तयारी करतो आहे कापायची. आता इथे कोथिंबीर आहे, कोथिंबीरही आपल्याकडे हिवाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात आपल्याकडे भेटतेच. जेवढ्या भाज्या तुम्हाला हिवाळ्यामध्ये उपलब्ध आहेत सीजनल भाज्या खायला पाहिजेत. तर आता मी इथे दांड्याची साईड आहे ती बरीचशी कापून इथे फोडणीमध्येच घालून घेतली. ऑप्शनल आहे, कोथिंबीर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. चण्याचं पीठ घातले मी म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि थोडीशी बाजूला ठेवली गार्निशिंगसाठी. तर आता याला वाफ देऊयात. गॅस आपला बारीकच आहे. आता हे वाफेवरती शिजेल तोपर्यंत बाकीची आपली तयारी. आता palak घेतला आहे, palakला पहिल्यांदा धुवून घेते. मोठं भांडं घेऊन त्याच्यात भरपूर पाणी घेऊन धुवून घेणार आणि मग त्याला कापून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातले विटॅमिन्स पाण्याबरोबर जात नाहीत. कारण कापून भाजी घेतली की मग बरेचसे विटॅमिन्स त्याच्यातले निघून जातात. आता palak मी घातला आहे, पाण्याची गरज नाही आहे, पण जो काही मसाला होता, जो आपला कांदा, वाटाणे आणि मसाले घातले होते, हे आता करपण्याच्या तयारीत होतं म्हणून मी एक चमचाभर पाणी घातलं, जेणेकरून जी खालची करपण्याची प्रोसेस आहे ती कमी होईल. आणि आता palak घातला आहे, तो palakला मिक्स केलं की त्याचं पाणी भरपूर सुटणार आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी व्यवस्थित शिजणार आहे. एकदा चांगली मिक्स करून घेऊयात palakला पूर्ण मसाल्यासोबत. वाटाणे तर तेलामध्ये चांगले शिजले गेलेले आहेत, थोडीफार काय कसर आहे तो आता ही palakसोबत ती शिजून जाईल. palakला शिजायला जास्त वेळ लागत नाही. गॅस बारीकच आहे, अजून कुठेही मोठा केला नाही. चांगली मिक्स करून घेतली भाजीला. अजून आपण भाजीमध्ये मीठ घातलेलं नाही. तर आता आपल्या लक्षात येईल की भाजीची क्वांटिटी किती होईल, त्याच्यानुसार आता आपण मीठ घालून घेऊयात, कारण palak शिजून कमी होईल. बाकी वाटाण्याचा, कांद्याचा वगैरे अंदाज आपल्याला होताच, एक अंदाज येतो त्यावेळेस मग मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातलं आणि आता एकदा फायनली मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवरच भाजीला शिजून घ्यायचं. पाण्याचा आपण वापर केला नाही, फक्त एक चमचाभर पाणी घातलं होतं, तेथेही गरज पडली नसती, पण मी palak धुवून कापण्याच्या नादात तिकडे एकदा भाजी चेक करायची विसरून गेले, तर त्याच्यामुळे मला वाटलं की आता करपेल म्हणून मग एक चमचाभर पाणी पहिल्यांदा घातलं. बऱ्याच वेळा असं होतं की कारण टेम्परेचर कमी करण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडलं तरी पण टेम्परेचर मेंटेन होतं. भाजीला चांगलं मिक्स करून आपण वाफ देतो आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं चपातीचं आणि मस्त पालकची भाजी शिजलेली आहे. पालकची भाजी शिजली की त्याचा जो गडद हिरवा रंग असतो तो थोडासा बदलतो, तुम्ही बघताय.
पाणी न घालता आपण भाजी शिजवून घेतली. चांगली तळापासून हलवून घेऊयात. इथे देखील ती खाली लागण्याची तयारी होती भाजी. थोडा वेळ चेक नसती केली तर लागली असती खाली, म्हणून तळापासून मिक्स करून घेतली. भाजी मस्त तयार झालेली आहे, तरी देखील जरा ओलसर वाटते मला, थोडंसं पाणी याच्यात लाटून घ्यायचं म्हणून पुन्हा झाकण ठेवून थोडा वेळ अजून 2 मिनिट शिजू दिली आणि मस्त अशी भाजी आता आपली तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ठेवली होती, ती घालून घेतली. गॅस बंद करायचा आणि मस्त अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. थोडीशी ग्रेव्ही तुम्हाला वाटत असेल, पण थंड झाली तर ती थोडीशी सुकी होईल, म्हणजे ऑफिस डब्यासाठी, स्कूल डब्यासाठी तुम्ही भाजी देऊ शकता. मस्त अशी वाटाणा पालकची भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा. ही भाजी तुम्ही भातासोबतही एन्जॉय करू शकता, फुलके, चपाती, रोटी, नान कशाही सोबत खाऊ शकता. गरमागरम छान वाटते. मस्त गॅस बंद केला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. लंचसाठी, डिनरसाठी ज्यावेळेस बरेच जण असे असतात ज्यांना वाटाणा आवडत नाही किंवा ज्यांना palak आवडत नाही, तर अशी मस्त मिक्स भाजी तुम्ही एकदा करून पहा, खूप छान लागते. मस्त गरमागरम आणि सगळ्या प्रकारच्या भाज्याही सर्वांच्या पोटात जातात. असे थोडेफार वेगळे वेगळे प्रयोग करायला काही हरकत नाही. तर चला, मस्त अशी भाजी आपण ताटलीमध्ये वाढून घेतली. तर अशी आपली फायनली भाजीचा लुक दिसणार आहे. दिसायलाही छान, टेम्पटिंग आणि चवीलाही अतिशय उत्तम. साधी सोपी, कमीत कमी मसाल्यांमध्ये तयार झालेली आहे आपली वाटाणा पालकची भाजी. चला, थंबनेलसाठी 1-2 क्लिक काढून घेते आणि मस्त भाजी तयार झालेली आहे फायनली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ऑब्व्हियसली नाही आवडला तर you can dislike. Thank you very much. Bye bye.